भारतीय संघातील खेळाडूंच्या विजय यात्रेसाठी वापरण्यात आलेली बस आणि लावलेले बॅनर यावरून राजकारण आता तापू लागलंय आणि या सगळ्या जाहिरातबाजींच्या मुद्द्यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
शिंदे आपल्यासोबत. सर, आज बॅनरबाजी जी आहे ती बाहेर teamindia येणार आहे म्हणून करण्यात आलेली आहे. कसं बघतात या बॅनरबाजीकडे? रोहित पवार म्हणतात फक्त स्वतःची जाहिरात केली जाते.
खरं म्हटलं तर विधिमंडळामध्ये सर्व पक्षाची आमदार असतात. खरं आज सर्व विधिमंडळाच्या वतीने तो जो सत्कार असेल तर फक्त त्याचं श्रेय महायुतीच्या माध्यमातून जर होत असेल तर सरकारच्या वतीने केलं जात आहे, ते दुर्दैव आहे. आता काय झालंय, सगळ्या विजयाचं श्रेय घेऊन आपला विजय होतो का हे बघण्याचा प्रयत्न असेल.
पण सर, हे विजयाचं श्रेय जरी घेतलं जात आहे तरी काल जी बस आणली होती, जितेंद्र आव्हाड म्हणतात की ही बस जी आहे ती गुजरातून आणली होती, याकडे कसं?
आता सगळं गुजरातवरूनच येतं, फक्त इथं प्रेझेंट होतं आणि त्याला फक्त मुंबईला आणि महाराष्ट्रामध्ये फक्त गुजरातच चालतंय सध्या.
सर, आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे की मागच्या अनेक दिवसांपासून या संपूर्ण पावसाळी अधिवेशनात जो मुद्दा गाजतोय तो म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. या बहीण योजनेच्या आता संपूर्ण जाहिरातीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो दिसतोय. देशाचे मुख्यमंत्री eknathshinde, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री ajitpawar आणि devendrafadnavis आणि राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांचे फोटो सुद्धा दिसतात आहेत. हे सगळं कशासाठी केलं जातं, तुम्हाला काय वाटतं?
की निवडणूक मी त्या दिवशी बोलल्या, योजना जाहीर करायला त्यांना निवडणुकीच्या अगोदर 2 महिनेच कसे लागले मला कळत नाही. अगोदर केलं असतं आणि त्या योजना राबू केल्या असतं तर गोष्ट वेगळी होती. आता काय आहे, या योजना जाहीर करून मुंबईमध्ये आलेल्या सगळ्या इंडिया टीमचं त्या ठिकाणी अभिनंदन करून त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करणे हे म्हणजे आता कसं आहे, बुडत्याला काडीचा आधार, त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहे 100%.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन जाधव सह मी अजय माने, pudhari news, Mumbai.